तर शेवटचं षटक हाताळण्यासाठी आपल्याला मैदानात पाहायला मिळतो एक नन्ना मुन्ना क्रिकेटर आपल्या संघासाठी, फुफुरे या संघासाठी साहिल अनिल पाटील अँड्रू यांचा चिरंजीव साहिल. वडिलांनी दुसरं षटक हाताळलं होतं आणि तिसरं षटक घेऊन आलाय साहिल, चौथं षटक घेऊन आलाय आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी. वय कमी असलं, उंची कमी असली तरी मी कुठेतरी माझ्या संघासाठी शंभर टक्के देईन आणि तोच माझा प्रयत्न कायम राहील असं आपल्याला साहिल दर्शवतो या मैदानात. काय षटक हाताळतोय साहिल आपल्याला पाहायला मिळतोय. डीडी सर पाहायला गेलं तर त्याचं वय कमी आहे, उंची कमी आहे, पण टप्पा हा बरोबर जिथे पडायचा आहे तिथे पडतोय आणि चांगलं गोलंदाजीचा नमुना या लहान मुलाकडून. Sahil man from Phupire, man म्हणता येणार नाही कारण बॉय फ्रॉम फुपिरे. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. वय कमी आहे पण त्याची जी धाव आहे आपल्याला पाहायला मिळते तो फुपिरे संघासाठी पुढील पाच सहा वर्षामध्ये मेन बॉलर असेल. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी, बॉलरचा फॉलो केलाय, बॅट्समॅनला फॉलो केलाय आणि त्याच्या फॉलो थ्रू मध्ये अतिशय उत्कृष्ट असा गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.